तर मागील वर्षभरापासून मला सारखे लोकांचे कमेंट्स येत आहेत की ताई, तुम्ही डिलिव्हरी नंतर कसा वेट लॉस केला, प्लीज सांगा ना. ताई, तू इतकी बारीक कशी झाली ग, प्लीज वेट लॉस प्लॅन सांग ना. ताई, एवढ्या बारीक कशा झालात? ताई, तुम्ही वजन कसं कमी केलं प्रेग्नन्सी नंतर, प्लीज सांगा ना. ताई, प्लीज सांग ना, तू वेट लॉस कसं केले सांग ना ग प्लीज. तर खरं खरं सांगू का तुम्हाला की मी वेट लॉस कसा केलाय? तर मग बघा. मॉल असो वा मंदिर, गार्गीला फक्त माझ्याजवळ राहायचं असतं. मागील एका वर्षापासून मला आठवत सुद्धा नाही की मी 4 घंटे कंटिन्यू कधी झोपले ते. एका एका घंट्याला उठून फीड करावं लागतं. आईसारख्या सासूबाई आहेत, तरी पण घरातले कामं तर करावेच लागतात ना, आणि सोबत व्हिडिओ पण बनवावे लागतात, ते सुद्धा एक कामच आहे. मी कोणता योगा नाही केला किंवा कुठला डाएट प्लॅन घेतला नाही, फक्त धावपळीमुळे वेट कमी झालं. परंतु यातही आम्हाला आनंदच आहे. स्वतःची तब्येत खराब झाली तर झाली, पण मी माझ्या लेकराला आणि माझ्या घराला चांगलं सांभाळलं आहे. हजारो मेसेजेस, कमेंट्स येत होत्या की ताई, तुम्ही वेट कमी कसं केलं, म्हणून म्हटलं आज तुम्हाला खरं खरं उत्तर देऊनच टाकावं. चला तर मग हसा आणि हसत राहा, गार्गीचे आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि हा, आम्हाला जर फॉलो केलं नसेल ना आतापर्यंत, तर लगेच फॉलो करून टाका.